हे तुला मी सांगू का आता? हे बघ, माणसाची जातच अशी आहे की दुसऱ्या नावानं बोंबलायची. आपण काय केले ते बोंबले. देवाने तुम्हाला दोन हात, दोन डोळे, दोन कान, दोन पाय दिले आहेत. तुम्हाला कळते का नाही? आता तुला ते 85 लाखाचा तो कॉन्ट्रॅक्टर झोपणार आहे, त्यात कागदपत्रे कोण अडकणार आहे?
तोच अडकणार.
अधिकाऱ्यांचे अडक नाही, काही सगळे हात वर करणार आहेत वेळ आल्या. आता आज आलेच बघ पेपरला. आणि आता तुला मी खरं सांगतो, तुला सल्ला देणारे लई जण असतात, मदत करणारे कमी आहेत.
बरोबर आहे.
मदत करताना तोंड फिरवतात.
बरोबर आहे.
आता खायला लई जण येतात, पण आपल्या अडचणीला कोण येते?
कोण येत नाही, कोण येत नाही.
आपणच करायचं आणि आपणच निस्तरायचं आहे.
बरोबर आहे.
लक्षात आले काय तुझ्या?
नाही नाही, बरोबर आहे.
आता तुला सांगतो ना, आपण काय करतो, आता मी पण लई दुनिया बघितली. माझा एक दोस्त होता मोहन मालबारी म्हणून, अख्ख्या महाराष्ट्रात आमचं चालत होतं. पण ते आम्ही कधी सुपारीचं खाणं माहीत नाही. दुसऱ्याला नावं कशाला ठेवायचं? म्हणाल ते फुकट मिळत होतं, म्हणाल तिथं.
बरोबर आहे.
आपलंच नावं फायनल ते. पण कसं आहे, आपल्या मनावर कंट्रोल पाहिजे, आपण ठरवलं पाहिजे. आपण काय करतोय, दुसऱ्या नावानं बोंबलत असतो.
बरोबर आहे.
माझा तो भावासारखा दोस्त होता, पण होते ते दिवस. म्हणून मी बघतोय का, आणि करायचं आपण आणि निस्तरायचं आपण आहे.
बरोबर आहे.
लक्षात ठेव. देणारे सल्ला लई जण असतात, पण कोणी येत नाहीत आपल्या अडचणीला, सुख दुःखात. आता आमच्या अडचणीला आम्ही बघितले, कोण येत नाही. आपणच लढायचं असते, आपणच करायचं असते.
नाही नाही, कोण येत नाही.
म्हणून विचारपूर्वक करायचं असते आणि सच्चाईने केले काय फरक पडत नाही.
बरोबर आहे.
माझं म्हणणं आहे, कर नाही त्याला डर कशाची. आता तुला सांगतो, म्हणून मी त्याला म्हटलो, मला आज त्यानं एक कोणीतरी पाठवले असते की ही टक्केवारी कशी काय जाते, म्हणजे जो देतोय बजेट त्याच्यापासनं त्या अधिकारी कसं चेक काढण्यापासून, बिल काढण्यापासून कसं जी बी ही ते सगळ्यांची कशी नोंदणी दिल्या. मी त्याला म्हणलो, एवढं करण्यापेक्षा भाजी जर विकलीच रस्त्यावर तर स्वाभिमानानं आनंदानं तिथे 100 रुपये मिळते, तिथे 20 रुपये मिळतील ना.
बरोबर आहे.
समाधान आहे ना. आता काय उपयोग आहे? आता ती सगळी हातभर करणार, आम्ही कुठे गेले म्हणणार, आम्ही कुठे घेतले म्हणणार, तुला कोणी द्यायला लावलेलं म्हणणार, म्हणणार का नाही?
बरोबर आहे.
अडचणीला कोणी येत नाही, अशी कोण नाहीत माहिती वय वय मला येणं दिले आणि आम्ही करा म्हणून.
बरोबर आहे.
सगळं असते. म्हणून म्हणायचं आपणच करायचं, आपणच निस्तरायचं आहे. आणि जे बाबा देशात सगळ्या भ्रष्टाचार चालू आहे. माझं एवढंच म्हणणं होतं, क्वालिटीने चांगलं व्हावं, परत परत होणार नाही आहे. काम करताना काही 1% 2% बोपरस असले तर मान्य आहे हो, 99 99%. त्यामुळं आणि ह्यात काय स्वस्त आहे, काय सुख आहे तुम्हाला, काय काय समाधान आहे? आज काय झाली बदनामी सगळ्यांची झाली ना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा, आता किती जण आपल्या अडचणीला येतात, लिहून ठेवू म्हणा, सगळे हात वर करणार आहे. म्हणून आपणच करा आणि आपणच हे करा. आता आम्ही उभारणार आहे, कोण येतील ते येतील, आपले आपले आहे, त्यांचे जे आपले नसते तर आहे. लक्षात ठेव.
बरोबर आहे की.
आपण आपलं काम करत राहायचं आणि ह्यातनं आपण माणसं ओळखायची, आपण काय करायचं आणि काय नाही.
बरोबर आहे.
आणि आता तुम्ही सांगतो, आता काय झाले, आपण काय झालं, दुसऱ्या नावानं बोंबलतो. आपण काय केलं ते बोंबाला सांगायचं, आपलं माझं बाळ आणि दुसऱ्याचं काढतं, हे जे धंदे चालले, हा आपण चुका करायच्या आणि दुसऱ्या नावानं काय वाढायच्या?
बरोबर आहे.
हे माझं म्हणणं आहे. आता केलं तर निस्तरायचं पुढं आणि ह्याच्या पुढे शानं झालं पाहिजे. आणि हेच मी मुलांना सांगतो, व्यसन करण्यापेक्षा एन्जॉय करा.
बरोबर आहे.
व्यसनाला सगळी देतात, पण पुढे आल्यावर कोण देत नाही. चांगल्या कामाला कोण देत नाही.
देत नाही, देत नाही.
हे आपण ठरवायचं असते, मग आपणच म्हणायचं. आणि इथं काय झालं, मी दारू पिऊन लोड आणि तुला दारू सोडून होते, असले धंदे चालू आहे. हसतेच काय तुला, हेच सत्य चालू आहे. आणि हे काय राही आता राहिलेलं आपण करायचं, आपण निसर्गाने जशाच तसं वागा, हे मी सांगतो. प्रत्येकाचा एक दिवस आला असतो, त्यावेळा तुम्ही दाखवा. आणि हल्ली खायला भरपूर आहे तुला सांगतो, पण अडचणीला कोण येत नाही. आपल्या अडचणीला कोण येत नाही, हे मी अनुभवलेलं आहे.
बरोबर आहे. नाही, नाही, बरोबर
लक्षात ठेव. आणि सल्ला देणारे भरपूर नाही, मदत कोण करत नाहीत. वेळ आल्यावर हात फिरवतात, माझं हे काम आहे, माझं ते आहे, मी इकडे गेलो तिकडे गेलो, आमची आई आवडते, माझी बायको, हे उत्तर आहेत बाळ. चला, म्हणून आपल्या पण ठरवायचं. विजय साळोखे सरदार. जय हिंद, जय महाराष्ट्र.